नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत संपूर्ण काळाची वाक्ये, प्रश्नार्थक वाक्य. स प्रश्नार्थी वाक्य कशी असतात, कशी बनवली जातात आणि ती सहाय्यक क्रियापदापासून कशी बनवली जातात ते बघणार आहोत. पहिल्यांदा बघणार आहोत साधे काळ. साधे काळामध्ये कशी वापरली जातात, कशी तयार केली जातात. पहिला आहे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. इथे लक्षात घ्या, इथे जी रचना असते प्रश्नार्थक वाक्यामध्ये म्हणजेच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये इथे असतं सहाय्यकारी क्रियापद जे असतं, सहाय्यकारी क्रियापद ते पहिल्यांदा येतं. सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होते त्यांची, म्हणजे हो किंवा नाही हे ज्यांचं उत्तर असेल, प्रश्नार्थक वाक्यांचं उत्तर असेल, तो प्रश्न विचारताना आपल्याला सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा घ्यावं लागतं. त्याच्यानंतर येतो तो कर्ता, त्याच्यानंतर येतं क्रियापद, त्याच्यानंतर कर्म राहिलेला भाग आणि शेवटी इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे क्वेश्चन्स मार्क येतं. लक्षात घ्या, साधा वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं, त्याच्यामुळे त्यासाठी डू आणि डज वापरलं जातं. बघा रचना, do does plus कर्ता प्लस क्रियापद वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि शेवटी क्वेश्चन्स मार्क. स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये do does plus subject plus V one plus object remaining part and questions mark लास्टला. साध्या वर्तमान काळात do does वापरलं जातं आणि हे do does केव्हा वापरलं जातं ते पण लक्षात असू द्या. डू वापरलं जातं एक वचनासाठी, म्हणजे कर्ता जर एक वचनी असेल तर डू वापरलं जातं, सॉरी का कर्ता अनेक वचनी असेल तर डू वापरलं जातं आणि कर्ता एक वचनी असेल तर त्याला डज वापरलं जातं. हे लक्षात घ्या. एक वचनीसाठी डज आणि अनेक वचनीसाठी डू वापरलं जातं.
आता वाक्य बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. साधा वर्तमान काळ प्रश्नार्थी प्रश्नार्थक वाक्य. पहिलं, ती परीक्षेसाठी कठोर अभ्यास परिश्रम करते का? म्हणजे ती परीक्षेसाठी कठोर अभ्यास म्हणजे जास्त अभ्यास किंवा परिश्रम करते का? क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार, Does she study hard for exams? Does she study hard for exams? इथे लक्षात घ्या, शी आहे, शी हे एकवचनी आहे, सिंग्युलर आहे, त्याच्यामुळे डज वापरलेला आहे आणि डज पहिल्यांदा आलेला आहे कारण प्रश्नार्थी वाक्य आहे, सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा येतं म्हणून. डज शी, त्याच्यानंतर स्टडी, त्याच्यानंतर hard for exam, questions mark. Does झालेला आहे, एक्झिलरी वर्ब झालेला आहे किंवा सहाय्यकारी क्रियापद, प्लस शी झालेला आहे कर्ता म्हणजे सब्जेक्ट, प्लस स्टडी झालेला आहे क्रियापद म्हणजेच त्याला म्हटलं जातं वर्ब, आणि जो राहिलेला भाग आहे म्हणजेच हार्ड फॉर एक्झाम्स वगैरे तो ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये येतो, कर्म राहिलेला भाग, आणि क्वेश्चन्स मार्क ॲट लास्टला. याच्यामध्ये लक्षात घ्या, ह्या प्रश्नार्थी वाक्यामध्ये साधे प्रश्न विचारले जातात. साध्या काळात जे असतात म्हणजे साध्या वर्तमान काळात जे आपण दैनंदिन यूज करतो, वापरतो, त्यामधले प्रश्न ह्यामध्ये विचारले जातात आणि याचं उत्तर हो किंवा नाही असेल त्याचवेळी सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा घेतं येतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं बघा, तुला नाचायला आवडते का? तुला नाचायला आवडते का? वाक्य ना, Do you like to dance? Do you like to dance? And questions mark आलेला आहे. इथे लक्षात घ्या, डू वापरलेला आहे, त्याच्यानंतर यू, त्याच्यानंतर लाईक आणि टू डान्स. इथे लक्षात घ्या, कर्ता जरी एक वचना असला म्हणजे आय आणि डू हे अपवाद पडतात, लक्षात घ्या, आय आणि डू हे अपवाद आहेत. म्हणजे इथे जर कर्ता जरी एकवचनी वाटत असला, कर्ता जरी एकवचनी वाटत असला तरी त्या तिथे डू वापरलं जातं, हे लक्षात घ्या, कारण ते अपवाद आहे आय आणि यू. त्याप्रमाणे इथे बघा, do you म्हणून इथे डू पहिल्यांदा घेतलेला आहे, सहाय्यकारी क्रियापद, यू करतात, त्याच्यानंतर लाईक झालेला आहे वर्ब आणि to dance remaining parts verb remaining parts object आलेला आहे आणि ॲट लास्टला questions mark. Do you like to dance and questions mark. इथे हो किंवा नाही उत्तर येतं त्यांचं. तिसरं बघा, पाणी शंभर टक्के से शंभर डिग्री सॉरी शंभर डिग्री सेंटीग्रेडवर उकळते का? पाणी शंभर डिग्री सेंटीग्रेडवर उकळते का? वाक्य ना, Does water boil at hundred degree centigrade? Does water boil at hundred degree centigrade and questions mark. इथे एक लक्षात घ्या, वॉटर वॉटर हे काय झालेलं आहे? तर हे काउंटेबल अनकाउंटेबल नाऊनमध्ये येतं, म्हणजे अगणनीय, म्हणजे त्याची गणना आपण करू शकत नाही. त्यामध्ये एक वॉटर येतं, त्याच्यामुळे अगणनीय नाम असतं, म्हणजे अनकाउंटेबल नाऊन असतं. त्याच्याबरोबर नेहमी एकवचनी सहाय्यकारी क्रियापद येतं, हे लक्षात घ्या. एकवचनी सहाय्यकारी क्रियापद म्हणून तिथे डज वापरलेला आहे वॉटर वॉटरला, कारण डज एकवचनीसाठी, सिंग्युलरसाठी यूज केला जातो आणि डू अनेकवचनी प्लुरलसाठी, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे डज वापरलेला आहे. त्याच्यानंतर डजनंतर वॉटर, त्याच्यानंतर बॉईल, बॉईल व्हर्ब म्हणून वापरलेला आहे आणि जो रिमेनिंग पार्ट्स असेल तो ॲट लास्टला वापरलेला आहे आणि एंडला क्वेश्चन्स मार्क, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, कारण काय प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून. वाक्य Does water boil at hundred degree centigrade and question mark. Next चौथं, मीटिंग सुरू होते का? मीटिंग सुरू होते का? वाक्य Does the meeting start? Does the meeting start and questions mark. दी म्हणजे होत आहे का, म्हणजे होते का असं आहे ते. The meeting आहे ती एकच आहे, सिंग्युलर आहे, म्हणून तिथे डज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं, तुम्हाला हे आधीच माहीत नाही का? तुम्हाला हे आधीच माहीत नाही का? हे नकारार्थी वाक्य आहे, म्हणजे प्रश्नार्थी नकारार्थी वाक्य. वाक्य बघा, Don't you know this already? Don't you know this already? इथे डोंट वापरलेला आहे कारण निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर यू, यू बरोबर डू आलेला आहे तो. त्याच्यानंतर नो आलेला आहे व्ही वन आणि दिस ऑलरेडी हा कर्ममध्ये रिमेनिंग पार्ट्समध्ये आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य झाले आहे Don't you know this already? अशा प्रकारे साध्या वर्तमान काळाची सहाय्यकारी क्रियापद धरून ही वाक्य बनवलेली आहे. सहाय्यकारी क्रियापदापासून जेव्हा सुरुवात होतं होते त्यावेळी त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही येतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं बघू, साधा भूतकाळ. साधा भूतकाळ सिम्पल पास्ट टेन्स म्हटलं जातं त्याला. इथे पण काय होतं की साध्या भूतकाळात पण काय होतं, ह्याची विधानार्थी वाक्याची रचना होते कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस जो कर्म असेल, ऑब्जेक्ट असेल, रिमेनिंग पार्ट्स. इथे सहाय्यकारी क्रियापद नसतं. त्यावेळी साध्या भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद डीड वापरलं जातं, हे लक्षात घ्या. डीड वापरलं जातं, त्यामुळे प्रश्नार्थी वाक्यात डीड वापरलेलं आहे. त्याची रचना बघा, did plus कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म म्हणजे राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इथे डीड वापरल्यामुळे क्रियापदाचं पहिलं रूप आलेलं आहे, कारण डीड भूतकाळ झालेला आहे, त्याच्यामुळे क्रियापदाचं पहिलं रूप येतं. इंग्रजीमध्ये स्ट्रक्चरमध्ये did plus subject plus V one plus object remaining parts and questions mark येतो. आता त्याची वाक्य बघूया. साधा भूतकाळ, इथे पण साधी वाक्य वापरली जातात, पण ती भविष्य सॉरी भूतकाळातली पास्ट टेन्समधली साधी वाक्य जी वापरली जातात ती इथून घेतली जातात साध्या भूतकाळातून. पहिलं वाक्य बघू, काल पाऊस पडला का?
काल पाऊस पडला का? वाक्य येणार Did it rain yesterday? Did it rain yesterday? And question mark. इथे बघा, पाऊस पडला का साधा आहे, सिम्पल. आपण जनरली जे दैनंदिन वाक्यात वापरतो त्याप्रमाणे आपण ही वापरतो, म्हणजे भूतकाळाचं, त्याच्यामुळे डीड वापरलेलं आहे. इथे कर्ता इट आलेला आहे, did it. त्याच्यानंतर रेन वापरलेला आहे. रेन हे आलेलं आहे व्हर्ब म्हणून, म्हणून रेन आणि यस्टरडे जो रिमेनिंग पार्ट्स असेल कर्म म्हणून किंवा राहिलेला भाग म्हणून आणि क्वेश्चन मार्क. वाक्य आलेलं आहे Did it rain yesterday? म्हणजे काल पाऊस पडला का? इथे इथे सर्व कर्त्यांसोबत डीड वापरलं जातं हे लक्षात घ्या, कारण इथे सिंग्युलर प्लुरल्स असं काही नाही, सर्व कर्त्यांसोबत डीड वापरलं जातं. दुसरं वाक्य, त्यांनी गरिबांना मदत केली का? त्यांनी गरिबांना मदत केली का? वाक्य येणार Did they help the poor? Did they help the poor? And questions mark. इथे रचना आहे त्याप्रमाणेच वाक्य बनवलेलं आहे, तुमच्या चटकन लक्षात येतील. बघा, डीड आलेलं आहे, त्याच्यानंतर दे कर्ता, त्याच्यानंतर हेल्प क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म जो the poor आहे तो राहिलेला भाग आहे तो आणि ॲट लास्टला क्वेश्चन मार्क. म्हणजे जी रचना आहे ती खूप इम्पॉर्टंट असते, ती लक्षात असायला पाहिजे कुठलंही वाक्य बनवताना, कुठल्याही प्रकारचं असो, मग तर विधानार्थी वाक्य असो, नकारार्थी वाक्य असो, प्रश्नार्थी वाक्य असो, सर्वांना रचना लक्षात असायला पाहिजे, मग आपल्याला ती वाक्य येतात. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मैफल मध्यरात्री संपली का? मैफल मध्यरात्री संपली का? वाक्य येणार Did the concert end the midnight end at midnight? Did the concert end at midnight? And questions mark. हे संपली का वाक्य येणार, हो किंवा नाही उत्तर म्हणून डीड वापरलेलं आहे, कारण ते साध्या भूतकाळाचं वाक्य आहे. त्याच्यानंतर डीड, त्याच्यानंतर the concert. The concert म्हणजे मैफल आहे ती, एंड म्हणजे संपणे आणि ॲट मिडनाईट म्हणजे मध्यरात्री. इथे एंड हा आलेला आहे कशाला? व्ही वन म्हणून आलेला आहे, व्हर्ब म्हणून आलेला आहे आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तुझे वडील ऑफिसला गेले होते का? तुझे वडील ऑफिसला गेले होते का? वाक्य येणार Did your father go to office? Did your father go to office? म्हणजे ते गेले होते का किंवा गेले का असं पण म्हणू शकतो. तुझे वडील ऑफिसला गेले का म्हणजे Did your father go to office असं. त्याच्यानंतर पाचवं, त्याने नवीन फ्लॅट घेतला नाही का? त्याने नवीन फ्लॅट घेतला नाही का? हे निगेटिव्ह वाक्य आहे. Negative interrogative sentence start with helping verb, auxiliary verbs, म्हणजे सहाय्यकारी क्रियापदांपासून स्टार्ट, कारण हो किंवा नाही उत्तर येतं त्याच्यामुळे. वाक्य येणार Did he not buy a new flat? Did he not Did he not buy a new flat and questions mark. इथे डीड आलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद. त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे ही. त्याच्यानंतर निगेटिव्ह वर्ड, नॉन निगेटिव्ह असल्यामुळे, नकारार्थी वाक्य असल्यामुळे नॉट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर बाय, बाय वापरलेलं आहे व्ही वन, म्हणजे विकत घेणे, फ्लॅट नवीन, त्याच्यासाठी बाय आणि अ न्यू फ्लॅट म्हणजे नवीन फ्लॅट आणि क्वेश्चन्स मार्क. असं वाक्य आहे. Did he not buy a new flat questions mark. किंवा तुम्ही डायरेक्टली did not करून पण डायरेक्टली वापरू शकता. Didn't he buy a new flat, didn't he buy a new flat असं पण तुम्ही म्हणू शकता. दोन प्रकारे वाक्य बनवली जातात आणि क्वेश्चन्स मार्क ती दिलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळ म्हणजे दैनंदिन जीवनातलीच, म्हणजे साधी वाक्य भविष्यकाळात आपण जी बोलतो ती. त्यासाठी प्रश्नार्थी, इथे काय आहे, फक्त प्रश्नार्थी वाक्य, म्हणजे प्रश्नार्थी वाक्य, प्रश्न आपण भविष्यकाळामध्ये विचारतो त्याप्रमाणे ही वाक्य दिलेली आहे. हिची रचना बघा. शाल will plus कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये structure shall will plus subject plus V one plus object remaining part and question mark. आता साध्या भविष्यकाळामध्ये कसं असतं लक्षात घ्या. साध्या भविष्यकाळामध्ये प्रश्नार्थी वाक्य आता तुम्हाला सांगितल्यावर तुम्हाला कळेल. बघा, मी क्रेडिट कार्डद्वारे तिकिटांसाठी पैसे देऊ का? मी क्रेडिट कार्डद्वारे तिकिटांसाठी पैसे देऊ का? वाक्य येणार, Shall I pay for the tickets by credit cards? Shall I pay for the tickets by the credit card and questions mark. इथे लक्षात घ्या, आय आणि वी सोबत शाल वापरलं जातं आणि विल वापरलं जातं. ऑलरेडी ऑदर जे कर्ता आहेत, सब्जेक्ट आहेत, त्याच्यासाठी विल वापरलं जातं. ही फक्त प्रश्नार्थी वाक्यासाठी कंपल्सरी I आणि वीसोबत शाल वापरलं जातं. आपण बघितलं विधानार्थी वाक्यामध्ये विल वापरलं तरी पण चालतं आय आणि वीसोबत, पण प्रश्नार्थी वाक्यामध्ये आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं, हे लक्षात असू द्या. शाल I म्हणून इथे बघा आयसोबत शाल आलेला आहे, शालने स्टार्ट झालेला आहे कारण कर्ता आय आहे मी, म्हणून shall I pay for the tickets by credit card and questions mark. इथे पण रचना बघा, शाल आलेला आहे ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्स म्हणून, त्याच्यानंतर आय कर्ता म्हणून, पे क्रियापदाचं पहिलं रूप आणि for the tickets by credit cards हे राहिलेला भाग कर्ममध्ये आणि क्वेश्चन्स मार्क. हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मी क्रेडिट कार्डद्वारे तिकिटांसाठी पैसे देऊ का, भविष्यकाळात म्हणजे देऊ का आता, असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर दुसरं, आपण उद्या सहलीला जाऊयात का? आपण उद्या सहलीला जाऊयात का, भविष्यकाळ. वाक्य येणार आता आपण, आपण आज म्हणजे वी, वीसोबत पण शाल वापरलं जातं. वाक्य येणार, Shall we go to picnic tomorrow? Shall we go to picnic tomorrow and questions mark आलेला आहे. तिसरं वाक्य, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असेल का? विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असेल का? वाक्य येणार Will the students have studied hard? Will the students have studied hard? And questions mark आलेला आहे. इथे पण लक्षात घ्या, विल वापरलेला आहे, त्याच्यानंतर the student कर्ता, इथे हॅव वापरलेला आहे व ह्याची रूप पहिलं रूप म्हणून, त्याच्यानंतर स्टडीड आणि हार्ड असण्यासाठी म्हणून हॅव वापरलेला आहे. लक्षात घ्या, स्टडीड म्हणजे अभ्यास, हार्ड म्हणजे जरा कठीण अभ्यास, म्हणजे म्हणजे हे नाही सिरियसली केला आहे का असं ते वाक्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर चौथं, कुत्रे जोरात भुंकतील का? कुत्रे जोरात भुंकतील का? वाक्य येणार Will the dogs bark loudly? Will the dogs bark loudly? And questions mark. इथे तुम्ही म्हणत असाल की निगे प्लुरल्स आणि सिंग्युलर असं इथे काही नाही आहे. प्लुरल्स आणि सिंग्युलरमध्ये आपण विल वापरू शकतो, फक्त आय आणि वीसोबत फक्त शाल वापरतात प्रश्नार्थी वाक्यामध्ये, हे लक्षात असू दे. म्हणून वाक्य बघा, विल आलेलं आहे, त्याच्यानंतर the dogs आलेलं आहे कर्ता म्हणून म्हणजे सब्जेक्ट म्हणून, बार्क आलेला आहे वर्ब क्रियापद म्हणून, आणि लाऊडली हा नेक्स्ट पार्ट म्हणजे जो काही रिमेनिंग पार्ट्स असेल तो कर्मामध्ये पण काउंट केला जातो तो, अँड ॲट लास्टला questions mark because of interrogative sentence म्हणून. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ती पुढच्या आठवड्यात सामील होणार नाही का? ती पुढच्या आठवड्यात सामील होणार नाही का? वाक्य निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सिम्पल फ्युचर टेन्सचा म्हणजे साध्या भविष्यकाळातली. वाक्य ना Won't she join us next week? Won't she join us next week? इथे बघा, विल नॉटचा शॉर्ट फॉर्ममध्ये वोंट होतं, लक्षात घ्या, will नॉटचा वोंट होतं म्हणून इथे वोंट वापरलेला आहे. त्याच्यानंतर शी जॉईन म्हणजे सामील होण्यासाठी, अस, अस म्हणजे पुढच्या आठवड्यात म्हणजे आमच्यासोबतसाठी अस वापरलेला आहे, आणि नेक्स्ट वीक म्हणजे पुढच्या आठवड्यात, म्हणून Won't she join us next week असं वाक्य आहे आणि क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. अशा प्रकारे ही पाच वाक्य आहे. साधा व त्याच्या साध्या वर्तमानकाळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळामध्ये इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थी वाक्य, क्वेश्चन सेंटेन्स. इथे लक्षात घ्या, ही वाक्य जी आहे तिच्या तिथे काय येतं, सहाय्यकारी क्रियापद पहिलं येतं. काय काय पॉईंट्स लक्षात ठेवायचे ते बघा. सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग वर्ब्स असतं ते पहिल्यांदा येतं, त्याच्यानंतर येतो कर्ता, त्याच्यानंतर येतं क्रियापद आणि त्याच्यानंतर जो रिमेनिंग पार्ट्स असेल तो, आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क येतं. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. आणि इथे कसं असतं तर प्रश्नाचं उत्तर आपण हो किंवा नाही देऊ शकतो, का म्हणून शेवटी असतं, त्याचवेळी आपण सहाय्यकारी क्रियापदाने त्या प्रश्नार्थी वाक्याची सुरुवात करतो. एवढं लक्षात घ्या. आणि तुमच्या लक्षात हे आपण अगोदर घेतलेलं आहे, पण प्रॅक्टिस म्हणून आपल्याला परत परत ते बघावं लागतं, कारण ते कालांतराने आपल्याला त्याचा विसर पडू शकतो. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. लक्षात राहिलं नसेल तर पुन्हा बघा आणि प्रॅक्टिस करत राहा. अजून पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य घेऊन त्याची प्रॅक्टिस करू शकता. त्याचप्रमाणे आमचे अदर मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, सोशल मीडिया, तिथे पण जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. तिसरं आहे लिंक्ड इन अकाउंट एन स्वप्नील स्मिताचा भाऊमध्ये आणि इंस्टाग्राम अकाउंट पण आहे आमचं नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तिथे पण बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्हाला इंग्रजी रिलेटेड मिळेल, त्यामुळे व्यवस्थित तिथे जाऊन पण तुमचा एक्स्ट्रा सराव होईल, एक्सरसाइज होईल. म्हणून तुम्हाला सांगतोय, तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.